बदलापूर नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक दहामधून काँग्रेस पक्षाकडून सजिल वसी मुल्ला निवडणूक रिंगणात उतरले असून स्थानिक विकास, स्वच्छता, आरोग्य सुविधा आणि युवकांना सक्षम करण्यासंबंधी विविध उपक्रम राबवण्याचे आश्वासन त्यांनी जनतेसमोर मांडले आहे. मतदारांशी थेट संवाद साधत मुल्ला यांनी "पढेगा बदलापूर तभी बदलेगा बदलापूर" या घोषणेच्या आधारे प्रभागात ठोस सुविधा निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
जय हिंद. सर्वात प्रथम माझे प्रभागामध्ये विकासाचा आराखडा असा आहे का बदलापूर गावामध्ये एक आपण म्हणणार तर काही काम झालेलं नाही आहे. बदलापूर गावामध्ये राजकारणाचा अर्थ नुसता व्यवसाय, बदलापूर गाव बदलापूर गावामध्ये राजकारणाचा अर्थ नुसता व्यवसाय आहे. तर मी जर नव नगरसेवक झालो तर जे राजकारणाला व्यवसाय केलेला आहे तसा मी ते बंद करून टाकणार आहे. कारण राजकारणाचा अर्थ व्यवसाय नाही आहे, राजकारणाचा अर्थ समाजकारण आहे. जेव्हा आपण समाजकारण करतात, जेव्हा आपला व्यक्तित्व प्लस कर्तृत्व हे दोघांचा आपण प्लस करणार तेव्हा इक्वल टू नेतृत्व निर्माण होतो. सर्वप्रथम तर जी व्याख्या आहे, वे व्याख्या राजकारणाची जी बदलापूरमध्ये बदलण्यात आलेली आहे त्याला मी नीट करीन. त्याच्यानंतर बदलापूरचे गोरगरीब लोकांची जी समस्या आहे, जे प्रस्थापित आहे, त्यांनी बदलापूर गावामध्ये राजकारणाला म्हणजे समस्या दूर केलेली आहे. नगरसेवकचा इलेक्शन आला, वेगळ्या पद्धतीने सर्व राजकारण चालू आहे, त्याला आपण मात देणार आहे या निवडणुकीमध्ये. आणि आपण असा बदलापूरमध्ये एक इतिहास घडवणार आहे का बदलापूरची जनता हे कधीच मला विसरणार नाही आहे. कारण माझा बदलापूर गाव हे खूप ऐतिहासिक गाव आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे बदली व्हायचे म्हणून बदलापूर नाव पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाईन्टीन ट्वेंटी एटमध्ये प्रथम शिवजयंतीचे प्रथम शिवजयंतीमध्ये ते स्वतः अध्यक्ष होते, म्हणून एवढा मोठा इतिहास असलेला गाव हे बदलापूर गाव आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे, हे बदलापूर गावामध्ये मी मास्टर्स इन फार्मसी झालेला मुलगा आहे आणि माझं कुटुंब, माझे काका नाझीम मुल्ला हे खूप मोठे चांगले समाजकार्य होते. यांचा समाजकारणची दिशा सर्व समाजांना एकत्रितपणे घेऊन निघत होते आणि प्रत्येक समाज त्यांना खूप मान द्यायचा. आणि तेच नाझीम काकाचे समाजकारणाला समाजकारणाला प्रेरित होऊन मी आज नगरसेविक नगरसेवकसाठी मी फॉर्म भरला आहे आणि शंभर टक्के मला खात्री आहे का बदलापूर गावची जनता प्रभाग क्रमांक दहा ब ची हे मला एक संधी देणार आहे. आणि जर हे मला संधी मिळाली तर हे संधीचा नक्कीच मी सोना करीन. कारण माझा एक सर्वांना विनंती आहे, कारण त्यांच्या मनातली आवाज मी बनेल आणि त्यांच्या मनासारखं काम करून दाखवेल. आणि माझं एक स्लोगन आहे, पढेगा बदलापूर तभी तो बढ़ेगा बदलापूर. ये बदलापूर पढ़ेगा भी, साजिल मुल्ला का साथ भी देगा और इस बदलापुर गांव का विकास इतना होगा कि बदलापुर गांव का नाम पूरे भारत देश में होगा. इतना मेरा संकल्प रख के मैं अपनी बात खत्म करना चाहता हूँ. मॅडम, सर्वात प्रथम तर युवक हे खूप आपण चांगला एक प्रश्न विचारला. मला एक म्हणायचं आहे का मी युवक म्हणून राजकारणामध्ये उतरलो, पण माझा सर्वप्रथम एक म्हणणं आहे का मी राजकारणामध्ये उतरलो, माझा राजकारणाचा अर्थ माझ्या माइंडमध्ये शंभर टक्के समाजकारण आहे. माझा व्यवसाय ऑलरेडी खूप चांगला आहे आणि मी शिक्षण पण घेतलेली आहे, मी चांगला माझ्या व्यवसायामध्ये एकदम वेल सेटल्ड आहे. परंतु जर मला संधी मिळाली तर शंभर टक्के मी युवकांना रोजगार द्यायचं काम करेन. कारण आपण हे दहा बोट आहे एक्झाम्पल हातातले, दहा बोटामध्ये नऊ लोकांना रोजगार नाही, एकच रोजगार आहे. म्हणून ते जे नऊ लोक वंचित आहे, मी माझे हे निवडणुकीमध्ये मुलांना पाठीमागे फिरवासाठी कधीच नाही म्हटलंय. मी म्हटलंय तुम्ही माझे पाठीमागे नका या, तुम्ही माझे बरोबर या आणि तुम्ही माझे पुढे जावा. जर ते लोक माझ्या नेतृत्वामध्ये पुढे गेले तर त्यांच्यापेक्षा जास्त मला खुशी असेल. हे माझं हे आहे. आणि रोजगार संदर्भात आपण म्हटले नगरपालिका.